हाय, नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही मला नेहमी विचारत असता की मी डेली यूजसाठी जे गाऊन वापरते ना, तर ते कुठून घेते.
हे कितीचे आहेत?
तर आजच्या व्लॉगमध्ये मी तेच तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण तुम्हाला हे गाऊन खूप आवडतात.
हा ब्ल्यू.
आणि या शॉपिंगबरोबरच मी गावी गेलेले, तर तिकडे जाता जाताना एके ठिकाणी खूप सुंदर प्लांटर, नंतर मातीची भांडी आणि लोखंडाची भांडीसुद्धा होती, तर ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी साखरपुड्यासाठी जाताना जो मेकअप लुक केलेला त्याचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आणि हा व्हिडिओ आहे तो शेअर करायचा राहून गेलेला. तर हा व्हिडिओसुद्धा खूप छान असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला शॉपिंगबरोबरच बरीचशी माहितीसुद्धा मिळणार आहे आणि त्याबरोबरच आमच्या इकडचा sakharpuda कसा असतो ते सुद्धा बघायला मिळणार आहे, कारण खूप सुंदर असा sakharpuda झाला. म्हणजे प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते, तर तुम्हाला इथे घाटावरचा sakharpuda कसा असतो ते बघायला मिळेल. तर आता वाजलेले आहेत 5 आणि आम्ही गावी निघालेलो आहोत. तर जाईपर्यंत म्हणजे पोहोचेपर्यंत 3 तास तर लागतातच, म्हणजे पोहोचेपर्यंत तसा उशीरच होणार होता. तर जातानाचा रस्ता बघा असा घाटाचा आहे, म्हणजे तसं बघायला आपल्याला बरं वाटतं, पण खरंच खूप त्रास होतो घाटातून नेहमी नेहमी प्रवास करण्याचा. तर आधी तुम्हाला सांगायचं राहिलं की मी हा फ्लिपकार्टवरून ना नेकलेस मागवलेला, खूप सुंदर आहे, फक्त 250 रुपयांना मला मिळालेला. क्वालिटी एवढी चांगली नाही वाटली, पण लुक वाईज खूप छान आहे आणि 2-3 वेळा वापरला तरी खूप झालं, पण लुक खूप सुंदर आहे आणि माझ्या साडीवरती तो खूप व्यवस्थित मॅच होत होता. आणि आता मी गावी निघालेले त्याच दिवशी तो आला, हे एक बरं झालं, नाही तर मग त्याचा काही यूज झाला नसता. पण मला तरी खूप आवडला, खूप सुंदर लुक आहे. तर आता जाता जाता बघा आम्ही चहासाठी एका ठिकाणी थांबलो. तर वाजले तसे 6:30च, पण खूप अंधार झाल्यासारखं वाटतंय. खूप दिवसांपासून मला येता जाता हे हॉटेल दिसायचं, पण आम्ही कधी आतमध्ये गेलो नव्हतो, कारण आमची नेहमीचीच गडबड असते ये जा, म्हणजे गावाला जाताना पण येताना पण नेहमी गडबडच असते. तर आज म्हटलं चहासाठी तरी इथं थांबायलाच पाहिजे, कारण खूप थंडी वाजत होती. आणि आतमध्ये गेलो तर एवढा सुंदर ॲम्बियन्स होता ना हॉटेलचा, खरंच मला तरी खूप आवडलं. आणि इथं बघा हे डोनट्स वगैरे सुद्धा होते, पण आम्ही तरी चहाच घेतला. पण त्याच्याही पेक्षा एक सुंदर गोष्ट मला तिथे बघायला मिळाली, म्हणजे बाजूलाच ना त्यांचं असं एक आउटलेट होतं. तर मला राहवलंच नाही, म्हटलं नाही हे बघूयाच आपण काय आहे ते. तर इतके सुंदर प्लांटर वगैरे होते ना, आणि तिथं मातीची भांडी वगैरे सुद्धा होती. तर बघा हे प्लांटर तर किती सुंदर आहे, यातलं एक मी घेतलंच. आणि लोखंडाची भांडी पण होती, तवे वगैरे पण होते, पॅन पण होते.
लोखंडाचे आहे.
मला घ्यायचे होते, पण म्हटलं आता इथं ॲटलिस्ट काय काय मिळतंय ते बघूयात तरी आधी, आणि त्याच्यानंतर मग काय घ्यायचं ते ठरवूयात.
हे कितीला आहे बघ ना. खूपच हेवी आहे हो.
तर खूप छान अशी लोखंडाची भांडी पण होती, प्युअर वाटत होती. आता आपण सगळे कास्ट आयर्न आणि आयर्नची भांडी वापरायला लागलेलो आहोत. तर मला पण एक लोखंडाचा तवा घ्यायचाच होता, पण म्हटलं आधी चला अजून काय काय आहे ते बघूयात. 450 550 अशी रेंज होती. ऑनलाईन तर खूपच महाग आहे ते मी बघितलेले. आणि तसं तर ना तुम्हाला जर लोखंडाची भांडी घ्यायची असतील ना, तर कोल्हापूरचं महालक्ष्मीचं मंदिर आहे ना, तर तिथे जाताना आपण गाडी पार्क करतो ना, तर गाडी पार्क करून जातानाचा जो रोड आहे ना, तर तिथे भरपूर सारी लोखंडाची भांडी घेऊन बसलेले असतात आणि खूप रिझनेबलसुद्धा असतात आणि अगदी ओरिजिनल लोखंडाची भांडी तिथं मिळतात. तर तिथून मी कास्ट आयर्नचा एक घावण्याचा तवा आणलेला आहे, म्हणजे मागच्याच महिन्यात आणलेला आहे. तर तुम्ही तिथून सुद्धा घेऊ शकता. आणि इथं मातीची तर खूप सुंदर सुंदर भांडी होती. खरंच मला भरपूर काही घ्यावंसं वाटत होतं, पण म्हटलं की नाही, आधी आपण बघूयात काय काय आहे आणि नंतर पण ये जा करताना ते कधीतरी गावी येताना जाताना हवं असेल तर आपण घेऊ शकतो. म्हणून मी आधी हे फक्त काय काय आहे ते बघितलं. तर इथं बघा, एक खूप सुंदर सुंदर अशी बास्केट होती, किती सुंदर सुंदर शेपमध्ये आणि विविध आकाराचे असे हे बास्केट होते. दिसायला खूप छान दिसत होते, घ्यावेसे वाटत होते. पण आमच्या इथे मी नेहमी तुम्हाला सांगते की आमच्या इकडचं वातावरण खूप दमट आहे, त्याच्यामुळे त्याला बुरशी येऊ शकते असं मला वाटलं, त्याच्यामुळे मी काही ते घेतलं नाही. आणि या समोर छोटे छोटे हँडपर्स पण दिसतात आणि हे सुद्धा बास्केट बघा किती सुंदर असं कलर पण त्याला केलेला आहे, छान वाटत होते बघायला. आणि हे सगळं इथं लोकल बनवलं जातं असं त्याने सांगितलं. खरंच मला तरी खूप आवडली हँडपर्स पण. खरं सांगायचं तर प्रवासाने इतका थकवा आलेला, पण हे सगळं बघून आहे ना मी विसरूनच गेले की मला कंटाळा आलाय वगैरे. बघून आहे ना एकदम fresh झालं माइंड. आणि इथं बघा हे जे बर्ड केज असतात ना, तर ते सुद्धा होते. तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही बघितलेलं आहे की मी एक ऑनलाईन सुद्धा मागवलेलं चिमण्यांसाठीचं. पण इथं तर इतके विविध प्रकार होते ना, खरंच खूप छान छान आणि बऱ्यापैकी मोठ्या साईजमध्ये सुद्धा होते. म्हणजे तुमचं जर मोठं घर असेल आणि बाल्कनी वगैरे जर मोठी असेल ना, तर तिथं अडकवण्यासाठी खरंच खूप छान छान असे बर्ड केज होते. आणि हे सुद्धा की जे माझ्याकडे सुद्धा आहे चिमण्यांना खाऊ घालण्यासाठी, ते तिथं अडकवलेलं आहे मी गॅलरीत, ते सुद्धा भरपूर प्रकार होते त्याच्यामध्ये आणि सगळे वुडनचे होते, त्यामुळे तर बघायला खूप छान वाटत होतं. आणि हे सगळं इथलीच लोकल लोकं बनवतात असं त्यांनी सांगितलं. तर वरती बघा इथं त्यांनी लिहिलेलं सुद्धा एक हे अडकवलेलं दिसलं की बी लोकल, हे बघा बी लोकल बाय लोकल. आणि इथं हे वुडनचीच किंवा मातीची आहेत मला वाटतं, ही छोटी छोटी अशी प्राण्यांची प्रतिकृती सुद्धा होती. आणि हे तर किती सुंदर आहे बघा, हे वुडनचं होतं. तर इथं बघा ही सीड राखी म्हणून आहे, म्हणजे राखीमध्येच हे प्रकार होते, तर खूप छान होते. त्याच्यानंतर हे जे पुतळे होते छोटे छोटे ते होते. आणि मेन म्हणजे बघा हे जे कंगवे असतात ना, लाकडी कंगवे म्हणजे नीम वूडपासून बनवलेले, तर ते खरंच खूप चांगले असतात. माझ्याकडे सर मागच्या 2 वर्षापासून मी तोच वापरते आहे, पण मला इथं अजून भरपूर बघायला भेटले म्हणून मी इथं अजून एक घेऊन टाकला. म्हणजे नेहमी आपण जो प्लास्टिकचा कंगवा वापरतो ना, त्याच्यापेक्षा हे वूडचे कंगवे असतात ते चांगले असतात, त्याने घर्षण कमी होतं आणि त्यामुळे हेअरफॉल जास्त होत नाही. तर आता इथं हे केनचं फर्निचर किती सुंदर आहे बघा, खूप आवडलं मला. खरं तर खूप कमी वेळ होता बघायला, मी तर अगदी 15 मिनिटातच सगळं हे पटपट बघितलं. आणि इथं खूप छान असे पेंटिंग होते. पेंटिंग तर माझ्या आवडीचा विषय आहे. आणि हे हँड पेंटिंग होते इथं सगळे. पण झालं असं की नेमकी त्यावेळेसच लाईट गेली, त्यामुळे आम्हाला इथं जास्त वेळ थांबता नाही आलं. आणि इथं हे बघा बैलगाडी असतात ना, त्याच्या प्रतिकृती 450 रुपयांना होतं हे. खरं घ्यावंसं वाटत होतं, पण ना मी खरं खूप कंट्रोल करते, कारण होतं काय की खूप साऱ्या वस्तू घरामध्ये ठेवल्या ना की पुन्हा त्या मेंटेन ठेवाव्या लागतात, त्यामुळेच मी हा मोह आवरला. खरं घ्यावीशी वाटत होती, बघेन नंतर कधी आवडलं तर घेईन. आणि इथं हे सगळे ऑइल्स होते आणि ओरिजिनल आवळा सरबत, जामून सरबत वगैरे होते, तसंच सेंद्रिय गूळ वगैरे होता.
आणि ऑइल वगैरे होते ना, तर ते तर मला खूप आवडले. त्यातलं मी कॅस्टर ऑइल आणि व्हर्जिन कोकोनट ऑइल असतं ना, तर ते घेतलं. व्हर्जिन कोकोनट ऑइल असतं ना, ते आपल्या केसांसाठी आणि आपल्या स्किनसाठी सुद्धा खूप चांगलं असते. त्याच्यानंतर इथं बघा, हे वुडनमधलेच खूप सुंदर असे प्राणी त्याच्यावरती पेंट केलेले होते. छान वाटलं बघायला. आणि हे जे दिसतंय ना, ते चक्क नारळाच्या करवंट्यापासून बनवलंय असं वाटतंय काहीतरी, हे नारळाच्या करवंटीपासून बनवलंय, पण मी हातात घेऊन बघितलं, खरंच ते त्यापासूनच बनवलेलं आहे. म्हणजे जरी आपल्याला काही घ्यायचं नसलं ना, तरी अशा गोष्टी बघितल्यानंतर ॲटलिस्ट आपल्याला समजतं तरी कुठे काय असतं ते. तर इथं हे कप होते. तर हे हॉटेल जे आहे तर त्यांचं फॉरेस्ट एस्केप नाव आहे. तर तिथं सुद्धा खरं तर जायची इच्छा आहे, पण तिथं ना निवांत वेळ काढून जायला पाहिजे. बघूयात कधी जायला मिळतंय ते. तर हे जे सगळे प्रॉडक्ट आहेत तर इथं लोकली बनवले जातात असं त्यांनी सांगितलं. आणि इथं हे सगळे बॉडी स्क्रब, बॉडी वॉश आणि शॅम्पू सुद्धा होते, ते सगळे हर्बल होते. म्हणजे इथं सगळे हे नॅचरल हर्बल प्रॉडक्ट आहेत असं वाटत तरी होतं. आणि हे आहे पॉटपोरी, जे मी तुम्हाला दाखवलेलं डीमार्टला वगैरे असतं, तर इथं हे छोट्या साईजमध्ये होतं. आणि हे भाज्या आणि शेंगांचे सीड्स होते, जे आपण आपल्या परसबागामध्ये वगैरे लावू शकतो. म्हणजे इथं जाऊन आल्यानंतर ना खरंच एखाद्या छोट्याशा प्रदर्शनातच जाऊन आल्यासारखं वाटलं. आता इथं जे प्रॉडक्ट होते ना, ते मी आत्ता घेतले नाहीत. म्हटलं नेक्स्ट टाईम जेव्हा येईल तेव्हा व्यवस्थित त्याच्यावरचं काय माहिती वगैरे वाचून मग घेता येईल. आणि हे सुद्धा बघा, कोकोनट शेलपासून बनवलेलं आहे, छान आहे. आणि इथं नाही म्हटलं तरी आमचा अर्धा पाऊण तास तरी गेलाच. आणि इथून निघाल्यानंतर आम्ही गावी पोचलो तेव्हा 8, 8:15 झालेल्या, पण दुकानं चालू होती. आणि मला गावाला गेल्यानंतर एका बाळाला बघायला जायचं होतं, तर त्याच्यासाठी मी ड्रेस घेण्यासाठी गेले. आणि त्याच्यासाठी ड्रेस घेतल्यानंतर म्हटलं चला गाऊन पण बघूयात. आणि एवढ्या उशिरा गर्दीसुद्धा नव्हती, म्हणून म्हटलं चला हे आपण ह्याचा व्हिडिओ बनवू शकतो. तर हे बघा किती सुंदर सुंदर गाऊन आहेत. मी तरी नेहमी इथूनच घेते आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे, पॅटर्नचे, रंगांचे, खूप सुंदर, थोडेसे कॉस्टली असतात, म्हणजे 500च्या पुढेच असतात, 500, 600, 700, 800, अगदी 1000पर्यंत असतात. भरपूर व्हरायटी बघायला मिळते. तर याच्यातला हा बघा ब्लू जो आहे ना, तर याच्यातलाच मी घेतलेला आहे मागे दिवाळीला गेलेली तेव्हा, त्यामुळं तो काही मी आता घेणार नाही. खरं हा सुद्धा कलर सुंदर वाटत होता, पण तेव्हा बहुतेक तो नव्हता. आणि ह्या वेळेला तर भरपूर त्याच्याकडे पॅटर्न होते किंवा गर्दी नव्हती, त्यामुळे त्याने मला भरपूर सारे दाखवले. तर हा जो म्हणजे प्रत्येक गाऊन आहेत ना, तर त्याच्या ज्या बाह्या आहेत ना, त्या खूप सुंदर सुंदर वेगवेगळ्या पॅटर्नच्या होत्या. तर याच्यातला एक गाऊन मी घेतला, तो मी तुमच्याशी नंतर शेअर करेन कुठला घेतला तो. आता या पोस्टरवरून सुद्धा तुम्हाला समजत असेल की किती सुंदर गाऊन आहेत हे. तर मी काही सगळेच उघडले नाहीत, पण त्यातला एक दोन पॅटर्न जो मला आवडला ना, तर तो मी उघडून बघितला. आणि हे जे गाऊन आहे ते 750, 800, 850ला होते. आणि हे जर ऑनलाईन विकत असतील ना, तर तुम्हाला हवं असेल तर मी जरूर त्यांना विचारेन. आणि हे बघा खूप सुंदर सुंदर कलर पण होते. हे सगळं मी फक्त 15 मिनिटात शूट करून खरेदी करून बाहेर पडलेली दुकानातून, कारण ऑलरेडी खूप उशीर झालेला. आणि गाऊन आहे ना, ते आपण नेहमी वापरत असतो, त्यामुळे नेहमीच्या वापरासाठी ज्या गोष्टी असतात ना, त्या नेहमी चांगल्या घ्याव्यात असं माझं म्हणणं आहे. म्हणजे आपण कधीतरी फंक्शनसाठी किंवा एखाद्या लग्न समारंभासाठी वगैरे घालण्यासाठी महागातली साडी घेतो किंवा ड्रेस घेतो, तर ते एकदा वापरून तसेच पडून राहतात. पण आपण जे रेग्युलर वापरतो ना, तर ते नेहमी चांगलं घ्यावं असं मला वाटतं. त्यामुळं अगदी पहिल्यापासूनच रोज घालायचे जे गाऊन असतात ना, ते मी असे सुंदर असे बघूनच घेते. कारण आपण गृहिणी काही कुठे बाहेर जात नाही, घरातच असतो. त्याच्यामुळे रोज आपण गाऊनच घालत असतो आणि खरंच तो खूप कम्फर्टेबल वाटतं आपल्याला गाऊनमध्ये. तर मग हेच गाऊन जे असतात ना, तर ते नेहमी चांगले घ्यायचे. त्यामुळं आपल्याला दिवसभर स्वतःला खूप fresh वाटतं. खरंच इतके सुंदर सुंदर गाऊन ह्या वेळेला त्याने दाखवले ना, की मला अजून काही घ्यावेसे वाटत होते, पण खरंच वेळ नव्हता, खूप उशीर झालेला. जवळजवळ 8:30 8:45 व्हायला आलेले, नंतर घरी जायचं होतं. तर आता चला, हे गाऊन मी कुठून घेते हे तुमच्या शेअर केलं आहे. आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आपण भेटूयात. तर बघा, मी तयार झालेले आहे साखरपुड्याला जाण्यासाठी. तर माझ्या मावस बहिणीचा sakharpuda आहे. तर माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओजमधून मी शेअर करतच असते की माझ्या फॅमिलीमध्ये काही कुठला प्रोग्राम असेल तर मी तुमच्या शेअर करतच असते. तर आता मी तयार तर झालेली घरी स्वतःच, पण मला ना थोडेसे केस आहेत ते स्ट्रेट करायचे होते. आणि तुम्हाला तर मी सांगितलेलं आहे की मी गावी गेल्यानंतरच हेअरकट वगैरे करते. तर आज काही हेअरकट करायचा नव्हता, पण माझे केस आहेत ना थोडेसे कर्ली आहेत, तर मला थोडासा वेगळा लुक करायचा होता. म्हणजे मेकअप वगैरे काही पार्लरमध्ये करायचा नव्हता, मी घरूनच करून आलेली. पण मला केस स्ट्रेट करायचे होते. तर बघा, केस स्ट्रेट केलेले आहेत, किती वेगळा लुक आलाय ना. फक्त 15 मिनिटं लागली. म्हणजे ब्लो ड्राय असतो ना, त्याने केलेले आहेत असे केस आहेत, ते सेट केलेले आहेत. तर मला स्वतःलाच एवढं आवडलं ना. बघा, आपण थोडंसं वेगळं काही केलं ना, आपल्याला स्वतःलाच खूप fresh वाटतं. आणि हा पाठीमागे माझा भाचा बसलेला आहे आणि आई आहे. तर भाच्याला सोडायचं आहे त्याच्या कॉलेजवरती कराडमध्ये. तर आम्ही पोहोचलेलो आहोत कराडमध्ये आणि खरंच खूपच उशीर झालेला, म्हणजे 11:30 11:45 होत आलेले. आणि आता आम्ही हॉलवरती पोहोचलेलो आहोत आणि तिथं ऑलरेडी प्रोग्राम सुरू झालेला. तर ही आहे माझी मावस बहीण अंकिता आणि हिचा sakharpuda आहे. खूप छान तयार झालेली ती आणि साखरपुड्यामध्ये इतक्या सुंदर सुंदर गोष्टी गिफ्ट म्हणून दिल्या ना, खरंच मला तरी खूप आवडल्या. तर असा छान sakharpuda झाला आणि इथं आम्ही या सगळ्या मावशा मामी वगैरे माझ्या आहेत.
तर नेहमीच असं काही प्रोग्राम असले की आपण ह्या सगळ्यांना भेटणं होतं आणि खरंच खूप छान fresh वाटतं. आणि सगळ्याच जणी एकदम हौशी, इंटरेस्टिंग आहेत. प्रत्येक गोष्टीत त्यांना इंटरेस्ट असतो. रील्स वगैरे करायला सुद्धा खूप आवडतं. तर त्या मी तुमच्या शेअर केलेल्याच आहेत रील्स, 2-3 बनवल्या त्या. आणि ही आहे माझी फॅमिली, म्हणजे आईकडची फॅमिली आहे सगळी ही. तर कधी कधी काही काही प्रोग्राम असतात तर त्यामधून हे सगळेजण तुम्हाला भेटतच असतात. आणि हे सगळे म्हणजे माझ्या मावस बहिणी आणि मावस भाऊ आहेत आणि हे सगळे माझ्यापेक्षा लहान आहेत आणि मी ह्यांची सगळ्यात मोठी बहीण आहे. चला तर आता प्रोग्राम तर खूप छान झाला आणि आता मी परत निघालेले आहे. 5 वाजलेले आहेत, म्हणजे पोहोचेपर्यंत 8 8:30 तरी होतीलच. आणि आपले जे रेग्युलर व्हिडिओ असतात त्यामध्ये असे अधूनमधून फॅमिली व्लॉग बघायला आवडतील का हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.